छान छान बडबड गीत पाहूयात तर मग. गाडी कशी धावते भप भप भप, पाऊस कसा पडतो रप रप रप, घोडा कसा धावतो टप टप टप, बाबा कसे मारतात धप धप धप, आई कशी म्हणते गप गप गप, खाऊ देते बाळाला खूप खूप खूप. बडबड गीत दुसरे पाहूयात. एकदा एक चित्ता हातात घेऊन अडकिता, चित्ता आला दुपारी, मागू लागला सुपारी. मी म्हटले कशाला, तेव्हा चित्ता म्हणाला नुकतेच जेवण झाले आहे फक्कड, खाऊन टाकले बारा बोकड, बारा बोकड सोळा शेळ्या, बघता बघता फस्त केल्या. नंतर थोडी गंमत म्हणून तीन कोंबड्या टाकल्या खाऊन. जेवण जरा जडच झाले, भलते अंगावरती आले. म्हटले खावी सुपारी, म्हणून आलो दुपारी. बडबड गीत तिसरे. नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्यांची छानदार फोड, वसईच्या केळांचा मोठा मान, केळाचं शिकरण लागते छान, पनवेलची कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल, अहमदाबादची बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार. पुरेत गप्पा तुम्ही थांबा, पुरेत गप्पा तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा, फळांचा राजा मी आंबा. पुढच्या व्हिडिओमध्ये असेच मजेदार बडबड गीत पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.